आपला संकल्प आहे महाराज की प्रत्येक ठिकाणी जायचं, चांगल्या चांगल्या ठिकाणी जायचं, जगातल्या प्रत्येक ठिकाणी जायचं आणि अशा सुंदर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपली ज्ञानेश्वरी जाऊ शकते अशा प्रत्येक देशामध्ये जायचं आणि ज्ञानेश्वरी वाचायची, हा आपला संकल्प आहे. आज आपण आलेलो आहोत या कोरल बीच नावाचा मधला एक आयलंड आहे आणि या आयलंडच्या बाजूला बघाल तुम्ही तर सगळा समुद्र आहे आणि या समुद्राच्या पार्श्वभूमीवर आपली ज्ञानेश्वरी इथे आलेली आहे. आपली ज्ञानेश्वरी आपल्या बरोबर आहे आणि आपण त्याचा आता अध्याय आपला राजविद्या राजगुह्ययोग सुरू आहे, त्याचं आपण वाचन करतोय. आत्ताचा जो विषय आपला येऊन थांबला होता तो विषय होता की जो हा भूतग्रामो आगवा असे प्रकृती अधीन पांडवा जैसे बीजाच्या वेल पालवा समर्थ भूमी नातरी बाळादिका वयसा गोसावी देहसंगू जैसा अथवा घनावळी आकाशा वारशी ये जेवी का स्वप्नची कारण निद्रा तैसे प्रकृती हे नरेंद्रा या अशेषाही भूतसमुद्रा गोसाविणी गा स्थावरा आणि जंगमा स्थूळ अथवा सूक्ष्मा हे असो भूतग्रामा प्रकृतीची मूळ म्हणून भूते हन सृजावी का सृजली प्रतिपाळावी ये करणी न येती आघवी आमुची अंगा जळी चंद्रकेची या परसती वेली ते वाडी चंद्रे नाही वाढविली तेवी माते पावली ठेली दुसरी कर्मे. ज्या ज्याप्रमाणे या प्राणी समुदायाला निर्माण करण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टी या सृष्टीमध्ये अस्तित्वात आहेत त्या सगळ्या गोष्टी माझ्यापासून निर्माण झालेल्या नाहीत, मी निर्माण केलेल्या नाहीत, त्या अगदी सहजगत्या या सृष्टीमध्ये माझ्या सहज संपर्कात आल्यानंतर या निर्माण होतात. हा याचा खरा तर भावार्थ आहे. महाराज, संत ही जी प्रकृती आहे या संत प्रकृतीमध्ये ज्ञानेश्वरीने आपल्याला जे सांगते ना तो महत्त्वाचा विषय आहे. संत प्रकृती निर्माण होण्यासाठी अफाट कष्ट घ्यावे लागतात. जो संकल्प आहे ना, कोणत्याही गोष्टीचा संकल्प हा संकल्प साधा नसतो. एखादी गोष्ट करायची म्हटली तर आपला संकल्प हा तात्पुरता असतो. आता माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये ज्या ज्या ओव्या आहेत या समजून घेण्यासाठीचा जो आपला अट्टहास आहे, तो जो संकल्प आहे हा सुद्धा अवघड आहे. हाही इतका सोपा नाही आहे की आपण सहजगत्या ती ओवी म्हटली, सहजगत्या त्याचा विचार केला म्हणून आपल्याला ज्ञानेश्वरी समजली, एवढं सोपं नाही आहे. परंतु त्याचा जर अट्टहास केला, त्याचा संकल्प जर मनामध्ये दृढ निश्चय करून जर पकडला आणि जर ज्ञानेश्वरीमध्ये आपण जर विचार करायला लागलो तर आपल्याला संपूर्ण सृष्टीचं आकलन होतं.
माऊलींनी जे काही दृष्टांत सांगितलेत ना की या सगळ्या पावसाच्या रूपाने बीज या भूमीतून जन्माला येतं किंवा आपल्या सगळ्या देहाच्या बरोबर लहानपण येतं, तरुणपण येतं, म्हातारपण येतं आणि आपोआप निघून जातं. त्याच्यामुळे दुसरं आणखीन एक सांगितलं आहे की ज्या स्वप्नाला निद्रा कारण आहे त्याच्यामध्ये सुद्धा केवळ आणि केवळ जे स्वप्न आहे त्याच्यामध्ये केवळ मी आहे असं जर तुम्ही धरलं किंवा स्वप्नात जे तुम्ही बघितलं ते वास्तवात नाही. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी आपापल्या परीने भगवंताचं स्वरूप कसं आहे याचा विचार करायला लावणार आहे. एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आजूबाजूला अनेक लोक इथे दिसत आहेत. या संपूर्ण परिसरामध्ये या सृष्टीला सजवण्यासाठी म्हणून खूप प्रयत्न झाले. मी काय म्हणतोय त्याचा नीट विचार करा. माझ्या हातात ज्ञानेश्वरी आहे. आज एवढ्या परदेशात दुरून लांबून मी इथे आलेलो आहे. ज्ञानेश्वरी या संपूर्ण या सोन्यासारख्या या बीचवर आपण घेऊन बसलेलो आहे. आपला एक संकल्प आहे का आपण इथे जाऊन वाचायचं आहे. हा संकल्प ज्यावेळेला आपण शेकडो किलोमीटर, हजारो किलोमीटर लांब करतो त्यावेळेला ज्ञानेश्वरी तुम्हाला ती शक्ती देते, ते सिद्धांत तुम्हाला ती शक्ती देतात की तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. वास्तविकता हे सोपं नाही, कारण त्याला आर्थिक बाजू आहेत, त्याला सगळे शारीरिक बाजू आहेत, त्याला मानसिकता आहे. या सगळ्या गोष्टींवर मात करून आपला देह हातामध्ये ज्ञानेश्वरी घेऊन या ठिकाणी येऊन ज्ञानेश्वरी वाचतो. एक संकल्प जर तुम्ही मांडलात, त्याला जर तुम्ही यथायोग्य जर न्याय देण्याचा प्रयत्न केला, जर कष्ट केले, तर ही ज्ञानेश्वरी संपूर्ण तुम्हाला इथे घेऊन येण्यासाठी सृष्टी तुमच्यासाठी काम करायला लागते. आता याच्यामध्ये सांगितलंय माऊलींनी, ती ओवी याला जोडून आहे. जळी चंद्रिकेची पसरती वेली, ते वाडी चंद्रे नाही वाढविली, तेवी माते पाहून ठेवली दुसरी कर्मी. या सगळ्याला चंद्राच्या प्रमाणे पाण्यामध्ये चंद्राचं सगळं चांदणं पसरलंय, चांदण्याचा वेल पसरलाय, पण त्याला चंद्र जबाबदार नाहीये. नीट बघा तुम्ही, माऊलींनी काय तुम्हाला दृष्टांत दिलाय. रात्रीच्या वेळी जर तुम्ही समुद्रात जर चंद्राचं प्रतिबिंब बघितलं तर ज्या लाटा आहेत ना त्या तुम्हाला चंद्रप्रकाशाच्या वेली दिसतात. त्या चंद्रप्रकाशाच्या वेली या निर्माण जरी चंद्राने केल्या असतील तरी चंद्राचं काही त्याच्यामध्ये योगदान नाही. हे वेळोवेळी तुम्हाला मागच्या दृष्टांतांमध्ये सांगण्याचा जो खास भावार्थ आहे त्याचा लौकिक अर्थ, याचा दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल याच्यात दडलेला ज्ञानार्थ आणि सिद्धांत असा आहे की तुमची उत्पत्ती ही निर्माण झाल्यानंतर तुम्ही संपून जाण्यासाठी आहे.
पुन्हा वाक्य नीट लक्षात घ्या. ही संपूर्ण सृष्टी, याच्यामध्ये निर्माण होणारी सजीवाची उत्पत्ती, तुमची उत्पत्ती, माझी उत्पत्ती, या सगळ्या सृष्टीत निर्माण होणारी सजीव उत्पत्ती ही उत्पत्ती विरून जाण्यासाठी आहे, नष्ट होण्यासाठी आहे. हा जो विचार आहे ना, हा विचार तुम्हाला सिद्धांतांना समजेल की हा सिद्धांत काय सांगतोय. तुमचं निर्माण होणं, तुमचं जगणं, तुमच्या या सगळ्या गोष्टी केवळ निर्माणाला कोणतंही कारण नाही. ते विनाकारण आपण जन्माला आलेलो आहोत, विनाकारण आपण इथे अस्तित्वात आलेलो आहोत आणि विराण का विनाकारण संपून जातो. अनेक लोक इथे जन्माला आले, अनेक लोक या बीचवर आहेत, अनेक लोक इथे बसत आहेत. तर ज्ञानेश्वरी हा संदर्भ कोणाकडे नाही. इथे ज्ञानेश्वरी येईल किंवा ज्ञानेश्वरी इथे वाचली जाईल हे फक्त ज्ञानेश्वरीला माहिती आहे, माऊलींना माहिती आहे, मला माहिती आहे, या सृष्टीला नाही माहिती. हे सृष्टी याच्यासाठी निर्मित झालेली आहे, हा बीच याच्यासाठी निर्मित झालेला आहे की हे जे वाचन आहे हे तुमच्यापर्यंत या सगळ्या सृष्टीच्या माध्यमातून पोचावं. आता हा बीच आहे, याच्यावरती अनेक लोक काही फिरतायत, काही मजा करतायत, काही विवस्त्र होत आहेत, काही पाण्यामध्ये जात आहेत, काही लोक इथे स्वतःचे व्यवसाय करतायत. या सगळ्या गोष्टी इथे ज्या घडतायत या लोकांना ज्ञानाचं किंवा संकल्पनेचं किंवा सृष्टीच्या निर्मितीचं काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त आपण जन्माला आलोय, जगायचंय, खायचंय आणि मरून जायचंय, याच्या पलीकडे त्यांचं काहीही नाही. नीट विचार करा. आज ज्या ठिकाणी मी आहे त्या ठिकाणी अनेक लोक आहेत, अनेक लोक फिरतायत. ही सगळी लोक इथे कष्ट करून पैसे कमवत आहेत. येणारा माणूस त्यांच्यासाठी गिराईक आहे. येणारा प्रत्येक माणूस त्यांच्यासाठी गिराईक आहे. तो काहीतरी त्यांना देईल, काहीतरी त्यांचं व्यवसायाचं साधन बनेल आणि त्यांचा उदरनिर्वाह होईल किंवा त्यांना पैसे मिळतील, हा त्यांचा उद्देश आहे. त्यांना इथल्या कुठल्याही माणसांबद्दल प्रेम नाही. प्रत्येक माणूस इथं येतोय पैसे खर्च करून, हा स्वतःच्या उत्पत्तीमध्ये स्वतःचा आनंद, स्वतःचा असलेला स्वार्थ जपण्यासाठी केवळ इथं येतोय. ऐहिक भोगासाठी, ऐहिक सुखासाठी तो या इथे येतोय, शरीर घेऊन येतोय. शरीराचं सुख आता समजा पाण्यातनं आलं, त्याचा आनंद ह्या काही काळापुरता आहे. या बोटीतनं आलं, काही काळापुरता आनंद आहे. हा शरीर घेऊन ज्यावेळेला तुम्ही वेगवेगळ्या सुखाचा उपभोग घेताय, हा सगळा उपभोग, हा सगळा आनंद, हा ऐहिक क्षणाचा आनंद काही काळापुरता आहे. ज्ञानेश्वरी म्हणते की तुम्हाला असा आनंद पाहिजे की जो आनंद तुमच्या जीवनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तुमच्याबरोबर राहील, हा क्षणभंगूर नसेल. आज धृतराष्ट्राला गीता ऐकण्याची संधी आहे. आज संजय सांगतोय, पण संजयवर धृतराष्ट्राचा विश्वास नाही. तो सांगतोय ते बरोबर आहे किंवा चुकीचं आहे याच्या संभ्रमात संजय हा धृतराष्ट्र आहे. संजयाला दिव्यदृष्टी आहे, पण संजयाला ते मिळतंय ते तो धृतराष्ट्राला सांगून पण धृतराष्ट्र घेत नाहीये.
आता याचा सगळा जो विचार आहे ना महाराज, या सगळ्या गोष्टींचा संत महात्मे काय करतात याच्याशी निगडीत आहे. अर्जुन हा संत आहे. अर्जुन हा भगवंत सांगतोय त्याचा विचार करतोय. अर्जुन हा त्या गोष्टीचं अवलोकन करतोय. भगवंतानी सांगितल्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून भगवंताला पुढचा प्रश्न विचारतोय. राजविद्या राजगुह्य योगामध्ये हा गुह्य जो विषय आहे तो सगळ्यात मोठा याच्यामध्ये असा येतो की तुमच्या या सगळ्या गोष्टीला स्थावर जंगम जेवढ्या काही गोष्टी इथे निर्मिती होते त्या निर्मितीला भगवंत म्हणतात की मी जबाबदार नाही, मी ठरवून ती गोष्ट केलेली नाही. मग जर मी ठरवून ती गोष्ट केली नाही तरी ती निर्माण होते. याच्यासाठी माऊलींनी चार पाच दृष्टांत दिले. पावसाचा दिला, आपोआप बीज निर्माण होतं, त्याच्यातनं बीज निर्मिती होते, झाड वेली फळं फळं फुलं येतात. या सृष्टीमध्ये फिरण्यासाठी म्हणून तुम्हाला या बीचवर फिरण्यासाठी म्हणून साधन, पैसा, तुमचं असलेल्या शरीराचं उत्तम आरोग्य, त्याच्यानंतर तुमचा आवाज, तुमचं खाणं, या सगळ्या गोष्टी एकत्रितरित्या तयार करून तुम्हाला या बीचवर आणून बसवून ज्ञानेश्वरी वाचणं हे इतकं सहज घडतं, इतकं सहज घडलं, त्याला कुठलीही तोशिश लागत नाही. मग हे कसं का घडतं? ज्ञानेश्वरी आपली ठराविक भागापुरती असली असा तुमचा विचार असला तसं नाही. आता विश्वात्मके देवे येणे वागेने तोष, हा संपूर्ण विश्वाचा देव, या संपूर्ण विश्वामध्ये जो कोणी देव आहे असं तुम्ही धरून जर चाललात तर प्रत्येक जागा ही रेती खडी माती असलेलं सगळं समुद्र असलेलं संपूर्ण माझ्या बाजूचा परिसर हा सगळा विश्वात्मक देवाचा विचार आहे. या सगळ्या विश्वात्मक देवाच्या विचारामध्ये ज्यावेळा ज्ञानेश्वरी तुम्हाला ही गोष्ट सांगते, तो अध्याय तुम्हाला समजावून सांगतो, त्यावेळेला तो आत्मसात करायचा आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीला देवाला तुम्ही भेद निर्माण करू शकत नाही, पार्ट निर्माण करू शकत नाही. देव हा व्यापक आहे. याचा जर विचार तुम्ही केलात तर ठराविक गोष्टीमध्ये देव आहे, नामस्मरणामध्येच केवळ देव आहे, एका मूर्तीमध्येच देव आहे, एका ठराविक तुमच्या मंदिराच्या चौकटीमध्ये देव आहे, ही संकल्पना पुसली जाते. माऊली संकल्पना पुसून टाकतात. माऊली म्हणतात देव हा विश्वात्मक आहे, संपूर्ण विश्व व्यापलेला देव आहे. संपूर्ण विश्व जर त्यांनी वापलं व्यापलं असेल, चराचर स्थावर जंगम सगळ्या गोष्टीमध्ये जर भगवंत असेल तो ह्या ठिकाणी जी लोकं फिरतायत, या ठिकाणी जे सजीव आहेत, या सगळ्यांच्यामध्ये तो भगवंत आहे. या रेतीमध्ये भगवंत आहे, या पाण्यामध्ये भगवंत आहे, या अवकाशात भगवंत आहे, सगळीकडे भगवंत आहे. जर सगळीकडे भगवंत आहे तर भगवंताचं अनुभूतीचं रूप तुम्हाला आम्हाला दृष्टीपथात का पडत नाही? तुम्हाला आम्हाला भगवंताचं स्वरूप का दिसत नाही?
तुम्हाला आम्हाला भगवंत अनुभवता का येत नाही? कारण तुम्ही आम्ही भगवंताला एका मूर्तीमध्ये मानतो, तुम्ही आम्ही भगवंताला एका देवळामध्ये मानतो, तुम्ही आम्ही भगवंताला एका ठराविक साच्यामध्ये बांधून ठेवला आहे. त्याच्या बाहेर यायला तुमची मानसिकता नाही, तुमच्या मनाचं ज्ञान व्यापक होत नाही. माऊली ते सांगतात, तुम्ही व्यापक व्हायला पाहिजे, विचार व्यापक व्हायला पाहिजेत, ज्ञान व्यापक व्हायला पाहिजे. सृष्टीमध्ये त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेऊन त्यात भगवंत शोधता आला पाहिजे. विचार करा, किती मोठा विचार आहे. देव तुमच्या ठराविक गोष्टीपुरता मर्यादित राहिलेला नाही आहे, तो मर्यादित तुम्ही ठेवू नका. ओवी ज्ञानेश्वरी प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ज्ञानेश्वरी तुम्हाला वेगळं रूप दाखवते, वेगळे विचार तुमच्या पुढे मांडते. हा अध्यायाचा जो पार्ट आहे ना, हा त्याच्याशी निगडीत आहे. आता बघा, या ठिकाणी आलो मी, या ठिकाणी आपल्याकडे धर्म नावाची एक संकल्पना आहे आणि आपल्याकडे असलेला धर्म, माऊलींनी जो मांडलेला धर्म आहे तो धर्म आणि बेगडी धर्म, हाच ह्या सगळ्या दोन गोष्टींचा जर विचार केला तो विचार तुम्हाला इथे समजून येतो किंवा इथे तुम्हाला जाणवतो. आपल्याकडे स्त्रीचं सौंदर्य आहे, आपल्याकडे स्त्रीचं सौंदर्य रूप आपण काय म्हणतो त्याला की आपण त्याला त्याचा आनंद घेतो, आपण ते बघतो आणि आपल्याला खऱ्या त्या स्त्रीच्या रूपामध्ये खरंच स्वारस्य असतं आणि त्या स्त्री रूपामध्ये आपण आपल्याला स्वतः आपला साथीदार, आपला जोडीदार निवडत असतो किंवा बघत असतो, शोधत असतो. हे स्त्री रूप आहे आणि हे भगवंतानी निर्माण केलेलं स्त्री रूप आहे आणि या स्त्री रूपामध्ये सुंदरता ही भगवंतानी प्रगट केलेली आहे किंवा भगवंतानी त्यात ओतलेली आहे. भगवंताच्या संपर्कात आल्यामुळे सुंदर स्त्रीचं रूप निर्माण झालेलं आहे. सृष्टीच्या निर्मितीसाठी ते आपोआप निर्माण झालेले आहे. पण मला सांगा, या सगळ्या गोष्टीला छेद देऊन ज्याचा जन्म पुरुषार्थाचा आहे, तुम्हाला सांगतो मी आज उदाहरणाचा सगळ्यात मोठा धर्म आणि बेगडी धर्म याची कथा त्याची कशी सांगड घालता येते तुम्हाला सांगतो. तुम्हाला स्त्री रूप नाही, तुम्हाला पुरुषाचं रूप आहे आणि पुरुषाच्या रूपाला तुम्ही चेंज करून त्याचं रूप स्वरूप स्त्री रूपामध्ये बदललं जातं आणि तुमची नपुसकता ही सुंदरतेत रूपांतरित करून अत्यंत चांगल्या वातावरणात, चांगल्या सादरीकरणामध्ये जगासमोर आणली जाते. आणि एक नपुसक म्हणून तुम्ही तुम्हाला स्वतःला या जगासमोर शोभेची बाहुली म्हणून विकता. हे या सृष्टीमध्ये या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला बघायला मिळालं. तसाच धर्म, सोन्यासारखा धर्म, सोन्यासारखी ज्ञानेश्वरी, सोन्यासारखे विचार हे बाजूला ठेवून बेगडी धर्म, जे धर्म तुमच्या मूळ धर्मापेक्षा वेगळे आहेत, जे निर्माण केले गेलेले आहेत. जसं पुरुषाला त्यांनी स्वतःचं ट्रान्सजेंडर करून त्याचं लिंग बदल करून ज्यावेळेला त्यांनी स्त्री रूपामध्ये तो गेला आहे, स्वतःला घेऊन गेलेला आहे, असले धर्म हे बेगडी धर्म आहेत. एकमेव शुद्ध आणि संस्कारित धर्म म्हणजे ज्ञानेश्वरीने सांगितलेला आहे की जसं भगवंताचं स्वरूप आहे तसंच्या तसं स्वरूप ज्ञानेश्वरी सांगते. बेगडी धर्माला या ज्ञानेश्वरीमध्ये स्थान नाही. हे अनेक बेगडी धर्म इथे निर्माण झालेले आहेत. त्यांची छान चौकी आहे, त्यांना खूप मोठं सादरीकरण करण आहे. इथे त्या लोकांना मोठमोठी पिसं, मोठमोठे लाईट्स मोठमोठे लावून त्यांना झोतात आणलं जातं आणि त्यांच्याबरोबर फोटो काढण्यासाठी म्हणून आपल्याकडचे येडे भारतातून, महाराष्ट्रातून त्या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून जातात. हा मूर्खासारखा विषय जगातला हा आपल्याकडे समोर आला आणि तो समोर या प्रवचनातून मला एक उदाहरण म्हणून मांडता आला, याचंच खरं मला कौतुक आहे. तो जो प्रकार आहे तो ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेला आहे. बेगडी धर्मावरती बघ माऊलींनी ओढलेले ताशेरे आहेत. हे असले धर्म, हे असल्या प्रवृत्त्या, त्या प्रवृत्त्यांना आहारी न जाता असे अनेक तुम्हाला वेगवेगळे लोक भेटतील, वेगळे पंथ भेटतील का ज्यांचं स्वतःचं आर्थिकदृष्ट्या एक मोठ्या प्रमाणामध्ये सादरीकरण केलेलं आहे की या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला अफाट पैसा आमच्याकडे मिळतो किंवा त्याच्याला त्या स्वतः माणसाला देवत्व स्वरूप प्रेझेंटेशन करण्याचा जो भाग आहे हा या नवीन धर्मातल्या बेगडी धर्मातनं बाहेर आलेला आहे. त्या धर्मावरती ताशेरे ओढण्यासाठी उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगितलं. असं निर्माण झालेले धर्म आणि आपला असलेला मूळ उत्तम भगवंताने निर्माण केलेला स्त्रीत्वाचा धर्म म्हणजे भगवंतानी प्रत्यक्ष येऊन सांगितलेली ज्ञानेश्वरी, या दोन प्रकारांमध्ये खूप फरक आहे. ज्ञानेश्वरी जगाच्या कानाकोपऱ्यात घेऊन जायचा आपला मानस आहे. हा सगळा विषय आज ज्ञानेश्वरीच्या रूपाने आपल्याला सांगितला आहे. प्रवचन केलं, एक प्रवचन मी टाकलंय. लाईव्ह येण्याचं कारण असं आहे, ज्या ज्या ठिकाणी मी जाईन त्या त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी घेऊन जाईन. ज्ञानेश्वरीमधले आपले चाललेले अध्याय तसेच चालतील. जी जी उदाहरणं आपल्याला बघायला मिळतील, जी ओवी याच्यामध्ये मांडलेली आहे त्या ओवीचं स्वरूप, त्याचं उदाहरण, त्याचा दृष्टांत तुम्हाला या सृष्टीमध्ये बघायला मिळतो. हे भयानक आश्चर्याची गोष्ट आहे. आज हजारो किलोमीटर लांब असलेला हा विषय आज तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला दृष्टांत दिसतो, तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतात, म्हणजे आश्चर्यकारक आहे की नाही? माऊलींनी तिथे लिहिलेली साडेसातशे वर्षापूर्वीची ओवी ज्या वेळेला इथे लागू पडते तर माऊलींच्या विचारांचा तुम्ही विचार करा. अशा सृष्टीच्या पलीकडे, प्रकृती पलीकडचा भाव माऊलींचा आहे. जग त्याला चमत्कार म्हणू दे, जग जग त्याच्यावर विश्वास ठेवू दे ना न ठेवू दे, हा वेगळा विषय. पण माऊलींच्या बुद्धीची आणि या आलेल्या ज्ञानाची कल्पना जर तुम्ही केलीत तर या ठिकाणचं असलेलं हे उदाहरण माऊलींच्या ओवीमध्ये, या माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये साडेसातशे वर्षापूर्वी आले. किती गहन विचार असेल बघा. न येता, न सृष्टीमध्ये पदार्पण करता काय सृष्टीमध्ये घडतंय, काय सृष्टीमध्ये घडणार आहे, काय भविष्यात इथे होणार आहे, याचा सगळा विचार ज्ञानेश्वरीमध्ये मांडलाय माऊलींनी. आज आपलं प्रवचन वेळेच्या मर्यादेमध्ये इथेच थांबूया. पुढच्या ठिकाणी ज्यावेळेला मी जाईन त्यावेळेला आपण नवीन प्रवचन करूया. तूर्तास थांबतो, पुढच्या प्रवचनात पुन्हा भेटू. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.